माझ्या गावातली म्हणजे वीटमधली प्राथमिक शाळा, तिथं आम्ही आलेलो आहोत आणि आज रविवारचा दिवस आहे तरी सुद्धा तुम्ही मागं गर्दी बघू शकता, मुलांचा आवाज येतोय. एक छान असा उपक्रम राबवलेला आहे. उपक्रम काय आहे तो तिथं गेल्यानंतर तर तुम्हाला समजेलच आणि अर्थातच मला बोलवलंय म्हटल्यानंतर माझ्याशीच रिलेटेड काहीतरी उपक्रम असणार आहे, याची तुम्ही हे करू शकता, थोडीशी कल्पना करू शकता की काय असू शकतं. चला तर आता मी पुढे जाते कारण की ऑलरेडी मला थोडासा उशीर झालेला आहे. जाऊयात.
मॅडमना विनंती करतो की आपण आमच्या शाळेतील मुलांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आज कोणता वार आहे? मग आज शाळा कशी काय भरली? तुमच्या शाळेला रविवारी पण सुट्टी नसते? आमच्या वेळेस होती बाई, आम्हाला शुक्रवारी हाफ डे द्यायचे, रविवारी सुट्टी द्यायचे. तुम्हाला कसं काय बोलवतायत? मग त्याच्यामुळे काहीतरी कार्यक्रम आहे का आज? आज कुठला कार्यक्रम आहे शाळेमध्ये? मुलींना जास्त उत्तर येतात, मुलं फक्त मस्ती करतात. हा, मग आज कुठला कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये? काहीतरी करणार आहे असं सांगितलं होतं ना काल? काय सांगितलं होतं? स्नेह भोजन. <laughs> बर बर. मला कोण कोण ओळखतं तुमच्यापैकी? हात वरती करा बरं, मला कोण कोण ओळखतं? काय म्हणून ओळखता? एवढे सगळे ओळखतात मला? मी तर खूप फेमस आहे बाबा. का ओळखता मला? तू सांग बरं, का ओळखती मला तू? हा सांग, का ओळखती माधुरी? <laughs> शेजारी राहते म्हणून? आणखीन का ओळखतेस? रेसिपी करते म्हणून. तर मी आहे ना, हात खाली करा, मला दिसलं. <laughs> मी आहे ना, आता तुम्ही मोबाईल प्रत्येकाला माहितीये, मोबाईल प्रत्येक जण बघता ना? मग मोबाईल मध्ये तुम्ही काय बघता? कार्टून. कार्टून बघता ना? मग अभ्यासाच. वा, हुशार आहेस. <laughs> आणि मग तशाच पद्धतीने ना मी काय करते, मोबाईल वरती आहे ना रेसिपी, म्हणजे तुम्ही जे डब्याला छान छान वेगवेगळे पदार्थ आणता ना, ते पदार्थ तुमच्या मम्मींना किंवा आयांना शिकवते की कशा पद्धतीनं केले पाहिजेत वेगळे वेगळे पदार्थ. तर त्याच्याशी रिलेटेड माझा चॅनल आहे. तर आज मला काय म्हटलं, मॅडम किंवा सरांचा मला फोन आलता आणि ते म्हटले की रविवारी आमच्या इथे शाळा भरवलेली आहे आणि त्या दिवशी जे गप्प बसेल ना त्याला तुम्हाला खाऊ तयार करून द्यायचा. तर मी त्याच्यासाठी आज 2 रेसिपी करणार आहे. एक असेल मुलींसाठी, एक असेल मुलांसाठी. जो मुलगा मस्ती करेल ना तो आउट गेम मधनं, त्याला रेसिपी खायला मिळणार नाही. जे शांत बसतील ना त्याला माझ्या हातचं खायला मिळेल. कोणाकोणाला आवडेल माझ्या हातचं खायला?
सगळ्यांना आवडेल? मग मी तर आचारीनच झाले पाहिजे होते ना, मोठं पातेलं आणायला पाहिजे होतं. <laughs> असू द्या, चालते, ठीक आहे. हात खाली करा. आता बघा, माझ्याकडे 2 रेसिपी आहेत मुलांनो, माझ्याकडे 2 रेसिपी आहेत. एक गोड आहे, एक तिखट आहे. तुम्हाला कुठली अगोदर खायला आणि माझ्याकडनं बघायला आवडेल? <laughs> बर ठीक आहे, मी अशी निघूनच जाईल. <laughs> मी रेसिपीच करणार नाही. तुम्ही एवढ्या जोरात ओरडला, मी निघूनच जाईल. <laughs> हा बर, तिखट ना. आता आणखीन एक ऑप्शन आहे माझ्याकडे ना, एक पौष्टिक रेसिपी आहे. हा, आणि एक जी दुसरी रेसिपी आहे ना ती चटपटीत आहे, म्हणजे थोडीफार पौष्टिक असणार, एकदम चटपटीत अशी पण नाही, पण तरी पण. मग तुम्हाला पौष्टिक खायला आवडेल का चटपटीत? चटपटीत. मग अगोदर त्या रेसिपीने सुरुवात करायची. मला सांगा बरं, तुमची मम्मी किंवा तुमची आई ज्यावेळेस स्वयंपाक करते, स्वयंपाक करत असताना ती कशाचा वापर करते स्वयंपाक करण्यासाठी? हा, तवा. तव्याच्या खाली काय असतं? गॅस शिवाय रेसिपी होऊ शकते का? मग मला तुम्ही गॅसच दिला नाही, आता मी चुलीवर करू का? <laughs> मग चुलीला आपल्या इथं सरपणच नाही, सगळं ओलं झालंय आता. <laughs> पण एक आपण असं पण करू शकतो ना, आता तुमची मम्मी गॅसचा वापर करते, मग मला तुमच्या शिक्षकांनी इथं का बोलवलं जर तुमच्या मम्मी सारखंच मला करून दाखवायचं असेल तर? आज आपण आहे ना थोडस वेगळं करणार आहे. आज आपण चुलीचा, गॅसचा म्हणजेच आगीचा वापर न करता रेसिपी करणार आहे. होईल का तशी तयार? मी भेळ बीळ काही करणार नाही तुम्हाला सांगते. तुम्हाला असं वाटेल आता ही भेळ करेल, मी भेळ करणार नाही. तर आपण ती गंमत पाहूयात की गॅसचा वापर न करता रेसिपी कशी तयार होते. आता जसं की तुमची चॉईस होते की तुम्हाला तिखट, चटपटीत आणि थोडस कमी पौष्टिक अगोदर तुम्ही निवडलेले, तर ते खायचं. आता मी काय करते, सगळ्यांनी डोळे झाकायचे. डोळे झाका सगळ्यांनी. जे चिटिंग करल त्याला खायला भेटणार नाही. जे चिटिंग करल ना डोळे उघडे ठेवून त्याला खायला भेटणार नाही. डोळे झाकायचे सगळ्यांनी, कुणी सुद्धा डोळे उघडायचे नाहीत. आणि मला आहे ना 4 डोळे आहेत, मला दिसतं कोण बघतंय, कोण हळूच डोळे उघडतंय. आवाज सुद्धा ऐकायचा नाही, ऐकू आला तरी ऐकायचा नाही. कान पण झाकायचे आणि डोळे पण झाकायचे. जे चिटिंग करतं देवबाप्पा कान कापतो. बघा मग उद्या शाळेत आल्यावर शिक्षक म्हणतील अरे तुझा कान कुठे गेला, म्हणायचं काल मी चिटिंग केलती.
किती हुशार बाई शाळेची मुलं आहेत. बोलू नका म्हंटल, आवाज करू नका म्हंटल, एकाचा सुद्धा आवाज येत नाहीये. मी एवढी हुशार असते तर मी किती पुढे गेले असते बाई. बोलायचं नाही, हळूहळू आवाज यायला लागलाय. हसायचं सुद्धा नाही हसू आलं तरी. हा, आता उघडा डोळे. आता मला सांगायचं, तुमच्या शेजारचा कुठला मुलगा माझ्याकडे बघत होता? <laughs> तुमच्या शेजार तुमचं लक्ष होतं का? तुमच्या शेजारचा कुठला मुलगा माझ्याकडे बघत होता का? इकडं कोणी चिटिंग केली का? हुशार आहेत. हे काय आहे? हे काय आहे? पण हे तिखट आहे आणि हे सॉल्टेड म्हणजे मिठाचं आहे, सप्पक थोडस. आता हाताची घडी घालायची सगळ्यांनी. मी इथं बोलवणार आहे करायला. जे मुलगा मस्ती करल, जे मुलगा आहे ना मग अशी नाकात पण बोट घालत होते, त्यांना मी अजिबात बोलवणार नाही. कारण की मग खायला द्यायचंय ना. <clears throat> आता इकडं मम्मीला कोण कोण मदत करतं स्वयंपाकात? आणि जर हिथं आल्यावर व्यवस्थित कट करता नाही आलं तर? हा, <laughs> बरोबर आहे, चल. हा, आणि मुलातनं पण एक घेणार आहे. तुम्हाला कटिंग असं चिरता येतं तुम्हाला? कांदा, टोमॅटो, बटाटा? आणि व्यवस्थित नाही चिरल्यावर? <laughs> ये. हा, आता एक मुलगी आली, एक मुलगा आला. परतचा नंबर तुमचा असू शकतो, त्याच्यामुळे शांत बसायचं. आता आपल्याला काय ना, <clears throat> इथं ये तू अशी, आणि तू पण इथं ये. आता आपल्याला काय करायचंय, चटपटीत रेसिपी करायची आहे, जसं की आपण म्हंटलो. हा, आता आपण निवडलेले आहेत वेफर्स. आता त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं साहित्य लागेल, तर ते मी काढते. हे कोणाकोणाला माहिती आहे? जाऊ द्या, माहिती आहे म्हटल्यावर कुणीच नाव नाही सांगायचं. हे काय आहे? ह्या
चमचा, कात्री आणि गोल्डन चमचा.
एक <clears throat>
Tomato.
ते गाणं कोणाकोणाला माहिती आहे? सध्या मोबाईलवर सगळीकडे लागतं. गाणं कुठले? आ टमाटर बडे मजेदार आहे ना? <coughs>
लिंबू.
माहिती रेसिपी काय? कोथिंबीर.
<laughs> कोथिंबीरीला काहीच नव्हतं, मग आणली कॅरी बॅग मध्येच.
आणि वरून पिशवी.
बघ की, म्हणलं झाकून आणावं, कोणीतरी घ्यायचं बाई माझी. <clears throat>
तिखट आणि चटणी तिखट.
कुठला?
ही चटणी आणि ते तिखट लाल, तिखट लाल आहे, तिखट.
<laughs> एक मसाला आहे की नाही मला सांगा. खाली बसायचं, खाली बसायचं. मी आहे ना तुम्हाला दिसू देते, ह्याच्यामुळे जर तुम्हाला नाही ना दिसला आपण ह्याला बाजूला काढू. <laughs> हे बघा आता तुम्ही हे जे दोन्ही पदार्थ आहेत ना तुमच्या आवडीचे आहेत. पावभाजी कोणाकोणाला आवडती? पावभाजीला जी चव येते की नाही ती पावभाजी मसाल्यामुळे येते. मग ते पावभाजी मसाला आहे हा, हा आहे चाट मसाला. हा तुला कटिंग करता येते ना? अरे आपल्याकडे एकच आहे. हा तू टोमॅटो कट कर तू. हा व्यवस्थित, मी कांदा सोलून देते, मग तू कट कर. काय शांत बसायचं आणि फक्त इमॅजिन करायचं की ह्या काय करू शकतात.
म्हणजे आम्हाला
हा तुम्हीच करायची. जे शांत बसेल ना, मला असं वाटतंय मागच्या मुलांना आपण गेम मधनं आउट करूयात.
मॅडम तिथं आल्यात, मॅडम तिथं आल्यात म्हणून
हा अरे वा, किती छान कट करतेस तू. रोज मम्मीला मदत करते?
वाटत तर नाही,
वाटत तर नाही. अरे किती छान कट करतेय बघ.
घरी तर नसते.
तू भाऊ आहेस का तिचा? मग तुला कसं माहिती एवढं?
मी खेळायला येतो मध्ये.
आता तुझं बघू तू कसा करतोयस ते.
हा करू.
हा हे काढून देते. तू मुलगा आहेस ना, तुला येत नसेल हे असं मला वाटतं.
बर.
हा खाली बसायचं. मला सांगा, कांदा टोमॅटो कट करताना काय बघावं माणसाने? हात बघा, हात बघ, हात बघ. मी आहे ना तुम्हाला पण बोलवणार आहे मागच्यांना. काही नाही, हे काय करतायत माहितीये का? कांदा टोमॅटो कट करतायत.
हो का मॅडम, कट झालं, कट झालं.
असं छोट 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 पाहिजे.
बर.
आपण ताट उलट ठेवायचं का, म्हणजे तुला व्यवस्थित कट करता येईल.
हा
थांबा थांबा. हो, टोमॅटो ह्यात टाक. टोमॅटो आपण खातो ना, त्या टोमॅटोच्या आतल्या ज्या बिया असतात ना, त्या बिया खायच्या नाहीत, कारण की त्या पचायला जड असतात, त्याच्यामुळे त्या बिया खायच्या नाही. मम्मी जेव्हा जेव्हा टोमॅटो कट करते ना तेव्हा तिला म्हणायचं त्यातलं जे पाणी किंवा जे बिया असतात ना त्या काढून टाक म्हणायचं. असंही त्याचा काहीच उपयोग नाही होत.
मॅडम झालं.
छान. आता बाकीचा मीच कट करावा लागेल.
नाही तर आपल्याला ना छोट छोट पाहिजे. असू देत नाही, छान कट केलाय तू, मुलाच्या मानाने छान कट केलाय.
मला
<laughs> आता तू काय कर माहितीये का, हिनं टोमॅटो चिरले ना ते भर त्याच्यात. सगळ्या भाज्या खाता, मग मला तर जास्त पोरं लुकडीच दिसतायत. हा होय, दमदार आहेत ना? हा, मग चांगले. ते म्हणते दिसायला तशी आहेत, दमदार आहेत, दाखवणारे आणि खायला पण देणारे. फक्त मस्ती करताना ते लक्षात ठेवायचं की तुम्ही जर मस्ती केली तर खायला भेटणार नाही. तुझ्या शाळेतलं डस्टबिन कुठे आहे? तिथे टाक. जे शांत बसेल त्याला आपोआप चान्स भेटणार. भाजीपाला घेताना तो कसा घ्यायचा असतो? हिरवा नाही, स्वच्छ धुवून. हिरवा तर घ्यायचाच असतो, भाजीपाला हिरवाच असतो. पण काय होतं, आता तुमच्या सगळ्यांच्या घरी शेत आहेत, माहितीये की नाही तुम्हाला? मग काय होतं, ते छान वाढावेत, मस्त फुलावेत, फळावेत म्हणून तुम्ही काय करता घरचे त्याच्यावरती वेगवेगळी रसायनं मारतो की नाही आपण, मग त्यामुळे ते स्वच्छ धुवून निघली पाहिजे. तर त्याच्यामुळे व्यवस्थित धुवून घ्यायचा कुठलाही भाजीपाला. आणि तुमच्या इथं मला दाखवायचं होतं आणि मला माहिती होतं इथं कुठं पाणी आहे का नाही काय माहिती, मग मी कुठं पळत बसू, मग मी घरूनच धुवून आणलं. नाही तर तुम्ही म्हणताल आम्हाला सांगताय आणि ह्या तर तशाच कट करतायत. आता मी काय केलंय माहितीये का, कोथिंबीर आहे ना, आपण जो कांदा चिरला होता की नाही त्या कांद्यातच टाकली एकदम बारीक कट करून. आपण सगळ्यात अगोदर काय केलंय माहितीये का, हे जे मिठाचे वेफर्स आहेत ना ते घेतलेले आहेत, ते मुलींना देऊ. हे तिखट जे आहेत की नाही, मुलं तिखट असतात म्हणून मुलांना तिखट. तू आहे ना ह्याच्यातला एक वेफर्स घे, ह्याच्यावरती ठेव. दोघांनी पण काय करायचं, अगोदर कांदा, तू कांदा घे, तू टोमॅटो घे, अगदी थोडी थोडी अशी त्याच्यावर लेअर करायची, थोडं थोडं टाकायचं, खूप झाकून टाकायचं नाही. कोण दोघातलं छान करतंय बघूयात. आता मी तर काहीच करत नाहीये, त्यामुळे मला कोणीच म्हणायचं नाही की तुम्ही केलं. हा छान छान, बस. आता एक्सचेंज करायच्या वाट्या, तू वाटी हिला दे, तू वाटी ह्याला दे, आणि कोणाला हात पुसायचा असेल तर ह्याला पुसा. आता छान व्यवस्थित. <laughs> हा बरोबर आहे, तसं करूयात आपण. असं सगळीकडनं व्यवस्थित. हा बस बस. हा, आता काय करायचंय, हा आहे आपला पावभाजी मसाला, हिनं टाकेल, हात पुसा अगोदर म्हणजे त्याला ते ओला होणार नाही. आणि हा आहे चाट मसाला. तू पण हात पुस, हा हात पुसायचा. आणि का अगदी, हा हे बघ हिनं कसं भुरभुरलं, अगदी थोडं असं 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 वरती भुरभुरायचं. थोडस थोडस जास्त टाकायचं, त्याची टेस्ट पण आली पाहिजे ना आपल्याला. हा बस. हा आता हे परत आपण एक्सचेंज करू मगासारखं, थांबा.
चल हा. आता हे कोणाला माहितीये का हे काय आहे? Piping bag. आता ह्याच्यावरती आहे ना आपण अशी छान डिझाईन काढूयात. ओके, <clears throat> ह्याच्यावरती टाकायचा का टोमॅटो सॉस? टाकूयात, नाही तर ह्याला वाईट वाटायचं. चलो, तर आता एक शिक्षक लोकातनं एक जण कोणीतरी या आणि एक मुलातनं आपण निवडूयात. <laughs> हा, आज काही नाही, आपण परत आणखीन करूयात. <laughs> हा या. आता हा इथं आहे ना हे. आता तुम्ही तिघांनी आहे ना, thank you. <laughs> ज्यांनी नाही ना आपण देऊयात ना त्यांना पण खायला, पण आता टेस्ट करायला दुसरं कोणीतरी बोलवलं पाहिजे ना. ह्यांना चान्स मिळाला करायचा, आता ह्यांच्या हातचं कोणीतरी खाल्लं पाहिजे ना. आता तुम्ही कुठलं खाताय बघा तुमच्या चॉईसने. हे खाताय की हे खाताय? <laughs> तिखटच घेतलंय. <laughs> हा हा,
अख्खाच खाऊ का आता? मॅडम घ्या एक.
नाही आहेत की दोन आहेत आपल्याकडे. हा, गोड का ते? बरं ठीक आहे.
टेस्ट बघायला. सांगायचंय का?
आणि मुलांना पण कळलं पाहिजे ना की बाबा तुम्ही केली पाहिजे का. <laughs>
मुलांना समजलं का काय काय केलं? खायच्या आधी सांगा की टपरे मॅडम.
छान लागते.
कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं रे? हा, <laughs> ते आता एक एक करायचं आणि मग ते नंतर खायचं, एवढं कोणाला कंट्रोल होतं? काय करायचं, एकदम एवढे सगळे मी वेफर्स घेतलेले आहेत. अशा हाताने क्रश करायचे आणि ह्यात टाकायचे. दिसतंय सगळ्यांना? आणि हे काय आहेत? मिठाचे. आता मी दोन्ही मिक्स करतेय. असं करायचं आणि टाकायचं. एक फोडू का आणखीन? असं खूप जास्त बारीक नाही करायचं बरं का ते, फक्त असं आणि असं. आता आपण काय घेतलं होतं? हो, वरण टाकते. आता आपण काय आहे हे कांदा आणि कोथिंबीर, तुम्हाला किती आवडती त्या हिशोबाने टाकायची. त्याच्यानंतर आपण घेतलं होतं टोमॅटो, तुम्हाला किती आवडतो त्या हिशोबाने टाकायचा, पण टाकायचा, त्याशिवाय मग ह्याला काही उपयोग नाही.
आता त्याच्यानंतर आपण ही पावभाजी मसाला हा सुद्धा टाकूयात. त्याच्यानंतर हा काय होता? चाट मसाला. आणि मी काय करणार आहे माहितीये का, मला चटपटीत आवडतं, तर मी त्याच्यामुळे याच्यावरती थोडस लिंबू पिळणार आहे. सोपं आहे ना. आणि मी काय केलं म्हटलं आणखीन थोडस ह्याच्यामध्ये छान लागावं ना, तर ही चिवडा नसतो का ते आपलं शेव टाईप तसं, हा तसं, तर हा सुद्धा आपण घेऊयात आणि याच्यामध्येच टाकूयात. आणि आपलं काय राहिलंय, आता मिक्स करायचं. आहे का काही अवघड? तुम्ही रोज खायला किती रुपये आणता शाळेत? 5. आणखीन 10. मग 5-10 रुपयात, 5-10 रुपयात तुमचं काम होऊन जाते. 5-5 रुपयाला एक पुडा असतो आणि बाकीचं सामान तर आपल्याकडे घरीच असतं. आता मी आहे ना हे टीचर्सना नाही देणार, आता हे सगळं मुलांना द्यायचं. तीर्थप्रसाद कसा घेतो?
बघा किती सोपं आहे.
गोड जे आहे की नाही ते पौष्टिक आहे बर का. तुम्हाला चपात्या भाकरी मधलं काय आवडतं?
चपाती.
अरे मी तर भाकरीच घेऊन आले. हा आता आणखीन एक जण कुणीतरी यायचं. नाही तुझं झालं, ये ये ये. हा एक हिला बोलवलं. बरं ये, चल तू पण ये. थांब थांब, दोघी जणी झाल्या. हे काय,
उखळ.
हे काय, हे काय? आपण आहे ना हिला एक चमचा बडीशेप देऊ आणि तू आता शेवटपर्यंत हे ठेचत राहायचं जोपर्यंत मी बास म्हणत नाही. हा त्याची पावडर झाली पाहिजे बर का. <laughs> हे काय आहे? तूप आहे, तूप. हे
एक मिनिट. इलायचीचा पावडर आणि बेसन पीठ.
बेसन पीठ आहे. <laughs> विलायचीची पूड आणि सुंठ पावडर.
चपाती गुंडाळण्यासाठी इथे मी Oddyचा Uniwraps हा पेपर फॉईल वापरलेला आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
हे काय आहे? आता चपातीचा आपण काय करणार आहे माहितीये का? असे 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 तुकडे करायचे एकदम बारीक. कर ग. आपण तुकडे करणार नाहीये बर का, तिखट. हा हा, तुम्ही कुठल्याही वापरू शकता. आता काय होतं, तुम्ही कसं म्हंटलात की आता ही मुलं असतात घरी, आई वडील जातात कामाला, मग आता चपाती तर आई नक्कीच करून जाते. एखाद्या वेळेस बाय चान्स मुलांना भाजी आवडत नाही किंवा भाजी संपलेली असते, मग काय करायचं? आता तिखट पदार्थ आपण काय करू शकतो हे तर आपण पाहिलं, पण आता गोड काय करू शकतो हे आपण पाहतोय. बुंदीचे लाडू कोणी कोणी खाल्ले? रव्याचे लाडू? ए मेंढी आली का रे? काहीतरी करता की नाही घरी? ऐक तर तुम्ही कुठं पण खेळत असतात, काही करत असतात, तर हात धुतल्याशिवाय काहीच करायचं नाही. तुमचे हात स्वच्छ असतात का? कोणाचेच हात स्वच्छ नसतात मुलांचे, सगळ्यांचे हात कुठं ना कुठं लावलेले असते, काहीतरी खेळलेलं असतं, माती असते, तर त्याच्यामुळे हात न धुता कधीच स्वयंपाकघरात जायचं नाही. चला ठीक आहे, आपले ना हे बघा अशा पद्धतीने आपण हे बारीक चुरून घेतलेलं आहे. Thank you. हात दुखतोय का? बास झालं, बास बास बास. तूप किती टाकणार? एक चमचा बास होईल. त्यानंतर आपण काय करू, बिचारीने किती मेहनत घेऊन घेऊन बघा काही सगळी बडीशेप अशी बारीक केलेली आहे खलबत्त्यामध्ये. आता ही बडीशेपची आता पूड म्हणून थोडक्यात ह्याच्यात टाकून देऊ. त्याच्यानंतर ही आहे विलायचीची पूड. विलायची कोणाकोणाला माहिती आहे? हा, आणि पूड म्हणजे त्याची पावडर. आणि सुंठ कोणी कोणी पाहिली आहे? सुंठ पाहिलीये का? खोटं खोटं हात वर करायचं नाही. उभा राहा रे. सुंठ म्हणजे काय असतं? <laughs> सुंठ आहे ना, असू देत असू देत बस. जे आलं असतं की नाही, ते आलं वाळल्यानंतर सुंठ तयार होते आणि ही त्याची पावडर आहे. आता काय करायचंय आपल्याला, हे मिक्स करायचंय. आणि याच्यामध्ये आता मला सांगा, हे असं चवीला छान लागेल का? मग आपण अशी चपाती खातोच की नाही इतर वेळेस पण? मग त्याच्यामध्ये काहीतरी एकतर तिखट तरी ऍड झालं पाहिजे, नाहीतर गोड तरी ऍड झालं पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग आता ह्याच्यात आपण साखर नाही टाकणार आहे, आपण टाकणार आहोत गूळ. तर इथं मी काय केलंय, अगोदरच गूळ आहे ना असा खिसून आणला होता खिसणीनं. आता तुम्हाला किती गोड आवडतं त्या हिशोबानं तुम्ही हा गूळ याच्यामध्ये टाकायचा आहे. आता गूळ टाकल्यानंतर आहे ना हे असं व्यवस्थित एकत्र करायचं. ह्याच्यात ना असे लाडू वळले जातात.
जे शिक्षक सगळ्यात लास्ट उभारले त्यांना खायला भेटणार नाही, जे सुरुवातीला त्यांना चटपटीत रेसिपी केली, हो की नाही? ती जेवढी हेल्दी नाहीये तेवढी रेसिपी ही हेल्दी आहे. कुरकुरे खाता की नाही बाहेरचे? तुम्हाला माहितीये का घरी कुरकुरे कसे करतात? कसे करतात सांग बरं. हा, नाही नाही, बटाट्याचे नाही, दुसरे आणखीन एक छान, हा, केलीचे कुरकुरे. कुरकुरे तुम्हाला सांगू का, मम्मीला काय करायचं माहितीये का, घरी गेल्यावर एक गोष्ट करायला लावायची. ज्या चपात्या असतात की नाही शिल्लक राहिलेल्या, त्या चपात्या कात्री घ्यायची, त्या कात्रीने अशा उभ्या बारीक कट करायच्या आणि मम्मीला म्हणायचं मी फक्त बसते तुझ्या शेजारी, तू तेल घे आणि तेलातनं छान कुरकुरीत तळून काढ. आणि त्याच्यावरती काय करायचं, थोडीशी चटणी आणि थोडंसं मीठ भुरभुरायचं, ते ना घरचे ओरिजिनल कुरकुरे तयार होतात आणि खायला छान लागते. चला तर आपले लाडू झालेले आहेत, दिसतायत का सगळ्यांना? हे आता बघा.
लाडूची रेसिपी समजली का? चपाती पासून अतिशय छान पद्धतीचा लाडू आपल्याला शिंदे मॅडमने तयार करून दाखवलेला आहे. आपल्या घरी सुद्धा मम्मी मळ्यामध्ये गेली, शेतामध्ये गेली तर हा लाडू तुम्ही स्वतः तयार करू शकता. आणि या ठिकाणी तूप आणि गुळाचा आपल्या शरीराला खूप मोठा फायदा आहे, बरोबर? त्यामुळे तूप आणि गूळ वापरायचा.
<laughs>
हा, खूप छान झाले, खूप छान. हा लाडू चपातीपासून केलेला आहे. शिंदे मॅडमने केलेला हा लाडू अतिशय सुंदर आणि टेस्टी झालेला आहे, पौष्टिक झालेला आहे. मी त्यांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
Thank you.